तर इथे बघू शकता मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून असं घेतलेलं आहे आणि आता आपण हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथं 1 छोटा चमचा हळद घेतली आहे, तसंच 2 मोठे चमचे धनिया पावडर घेतली आहे. आपल्याला ही बिर्याणी 2 किलोची मी इथं करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी 1 किलो राईस आणि 1 किलो चिकन घेतलं आहे मी आणि तसंच 3 मोठे चमचे मिरची पावडर इथं घेतली आहे मी आणि 1 चमचा गरम मसाला. तसंच इथं काही खडे मसाले घेतलेत, दालचिनी, लवंग, काळे मिरे, 3 मिरच्या, मोठी विलायची, चक्रीफूल आणि असे मी खडे मसाले इथं घेतलेले आहेत. ते सुद्धा आपण ह्याच्यातच टाकायचं आहे मॅरिनेटसाठी. तसंच इथं मी अर्धा किलो कांदा मस्त असा तळून घेतला होता, तो कांदासुद्धा मी इथं घेतलेला आहे, तो सुद्धा आपण ह्याच्यातच मॅरिनेटला टाकायचा आहे. तसंच थोडाफार पुदिना आणि कोथिंबीर घेतली आहे, ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तसंच 2 मोठे चमचे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे मी आणि अर्धा म्हणजे इथं अर्धा लिटर दही घेतलं आहे मी, ते सुद्धा आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. जास्त दही टाकल्याने मस्त असं मॅरिनेट होतं आणि जास्त असा फ्लेवर येतो, म्हणून मी इथे दही जास्त घेतलं आहे, तुम्ही कमी जास्ती करू शकता. तसंच 1 लिंबू घेतला आहे, तो सुद्धा आता आपण ह्याच्यामध्ये पिळून घेऊया. आणि आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या संपूर्ण चिकनला सगळा मसाला लागला पाहिजे असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मी हे 2 ते 3 तास असं हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. जेवढा वेळ आपण ठेवेल तेवढा वेळ मस्त असं मॅरिनेट होतं, पण मी इथे 2 ते 3 तास मॅरिनेट करायला ठेवत आहे. तर बघू शकता मस्त असं सगळं मिक्स केलेलं झालेलं आहे. आता आपण हे झाकून 3 ते 4 तासासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण एका साईडला राईस शिजवून घेऊया. तर इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यासाठी मी इथं 1 किलो राईस घेतला आहे. आपण 2 किलो बिर्याणी करणार आहोत म्हणून 1 किलो चिकन आणि 1 किलो राईस घेतला आहे मी. आता आपल्याला राईस शिजवून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यात खडे मसाले टाकते, तमालपत्र, चक्रीफूल, लवंग, दालचिनी आणि थोडीशी काळी मिरी आणि जिरे हे मी ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे आणि एक मोठी विलायची. आता आपल्याला हे पाणी उकळून द्यायचं आहे. तसंच थोडंफार पुदिना, पुदिन्याने कलर पण छान येतो आणि फ्लेवरसुद्धा येतो आणि एक चमचा साजूक तूप. आता आपण हे पाणी मस्त असं उकळून घेऊया आणि चवीनुसार मीठ. मस्त असं आपण हे पाणी ढवळून एकजीव करून घेऊया. तर इथे बघू शकता पाण्याला उकळी मस्त अशी सुटलेली आहे आणि पुदिन्यांच्या पानांमुळं पाण्याला हिरवा असा कलर आलेला आहे. आणि इथे मी बासमती राईस घेतला आहे स्वच्छ धुवून, तो सुद्धा आता मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. आणि आपल्याला हा राईस पूर्णपणे शिजवून घ्यायचा नाही आहे, फक्त 90% शिजवून घ्यायचा आहे. जे राहिलेले 10% आहे तो आपल्याला नंतरनं वाफेवरती शिजवायचा आहे, म्हणून इथं मी फक्त 90% असा राईस शिजवून घेत आहे. बघू शकता मस्त असा राईस आपला शिजलेला आहे, पाण्याला उकळी देखील सुटलेली आहे. आता आपण हा राईस एका साईडला काढून घेऊया. पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे गाळून. आता हा पूर्ण राईस मी साईडला काढून ठेवणार आहे. तसंच दुसरीकडे मी एका भांड्यामध्ये 3 ते 4 कांदे परत एकदा कापून घेतलेले आहेत, ते सुद्धा आता आपण ह्याच्यामध्ये लाल करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण कांदा आपल्याला मस्त असा लालसर परतून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता आपलं चिकनसुद्धा मस्तपैकी मॅरिनेट झालेलं आहे. मी 4 तास चिकन मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं. छान असं आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे आणि कांदासुद्धा आपला परतून होत आहे. छान असा लालसर कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
तर बघू शकता मस्त असा कांदा आपला लालसर परतून झालेला आहे. आणि जो कांदा मी मॅरिनेटला टाकला आहे त्याच्यासाठी तेल गरम म्हणजे तेल ज्या तेलात तळले होते तेच तेल आता मी ह्या कांद्यामध्ये टाकत आहे. कांदे तळलेलेच तेल मी आत्ता यूज केलेलं आहे. तेल टाकलेलं आहे. तसंच याच्यामध्ये आता मी 3 मोठे टोमॅटो कापून घेतलेत, ते सुद्धा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि टोमॅटो आपल्याला बारीक होईपर्यंत मस्त असा मिक्स करायचा आहे. टोमॅटो बारीक होण्यासाठी थोडंफार मीठ टाकल्याने टोमॅटो लवकर असा बारीक होतो, म्हणून मी थोडंफार मीठ टाकलेलं आहे. तसंच इथं मी अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, तीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. संपूर्ण मस्तपैकी मिक्स करून घेऊया. मी मॅरिनेटसाठी सुद्धा अद्रक लसूण टाकलं होतं आणि आत्तासुद्धा टाकलं आहे. आणि परत एकदा मी इथं तळलेला कांदा टाकला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालेल. मी इथं टाकलं आहे, असं नाही आहे की मी टाकलं आहे म्हणून तुम्ही टाकलाच पाहिजे, हे ऑप्शनल आहे. तुम्हाला परत एकदा टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. संपूर्ण आता हे एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त टोमॅटोसुद्धा आपला मस्तपैकी असा बारीक झालेला आहे, बघू शकता. आणि आता आपण जे चिकन मॅरिनेट करून घेतलं होतं ते आता आपल्याला या संपूर्ण मसाल्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि मी ह्याच्यामध्ये पाणी टाकणार नाही आहे. थोडंफार आपण जे मॅरिनेट केलं होतं त्या भांड्याला थोडाफार मसाला होता म्हणून मी थोडंसंच असं पाणी टाकले. तेवढंच पाणी मी टाकणार आहे, कारण दहीला पाणी सुटतं म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे. आपल्याला चिकन संपूर्ण दहीला जे पाणी सुटेल त्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, म्हणून मी इथं पाणी ॲड करणार नाही आहे. एकदम थोडंसंच पाणी, ते पण संपूर्ण मसाला काढण्यासाठी मी ते पाणी टाकलं आहे. आणि आपल्याला हा मसाला सारखा मिक्स करत जायचा आहे, जेणेकरून आपल्या भांड्याला खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. म्हणून सारखं आपल्याला हे 2-2 मिनिटाला झाकून मिक्स करायचं आहे चिकन शिजेपर्यंत. तर आता मी हे 2 मिनटं ठेवत आहे. तर परत एकदा 2 मिनिटांनी मी प्लेट काढून संपूर्ण मसाला एकजीव करत आहे. असा आपल्याला चिकन शिजेपर्यंत करून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे मी अजून एकदा आणि थोडीशी मिरची पावडर. तर संपूर्ण मस्तपैकी एकत्र करून घेऊया. चिकन शिजायला संपूर्ण 20 ते 25 मिनटं लागतात, म्हणून आता आपल्याला हे 20 ते 25 मिनटं असंच मिक्स करत राहायचं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया. आणि आता इथं 20 ते 25 मिनटं झालेले आहेत. तेवढ्या वेळात मी खूप वेळा मसाला मिक्स केला आहे चिकन शिजेपर्यंत. तर बघू शकता आपला मसाला संपूर्ण रेडी आहे. चिकनसुद्धा मस्तपैकी शिजलं आहे. आता आपण हे पातेलं खाली घेऊया गॅसवरून. तर बघू शकता इथं मी संपूर्ण मसाला झालेला आहे आणि पातेलं खाली घेतलं आहे. आता आपण जो राईस करून घेतला होता तो संपूर्ण आपल्याला मसाल्यावरती टाकून घ्यायचा आहे. माझा मसाला थोडासा काळसर दिसत आहे, कारण मी परत एकदा कांदा ॲड केला होता तळलेला. तुम्ही ते ॲड करू शकता किंवा नाही करू शकत, ते ऑप्शनल आहे. तर हा संपूर्ण राईस आपण एकसारखा लावून घ्यायचा आहे आणि परत एकदा आपल्याला हे राईस लावून गॅसवरती 10 ते 15 मिनटं मंद आचेवर वाफेवर ठेवायचं आहे. संपूर्ण राईस इथे मी टाकलेला आहे. 1 किलो चिकन आणि 1 किलो राईस अशी ही माझी 2 किलोची मी बिर्याणी केलेली आहे.
बघू शकता. तसंच थोडासा पुदिना वरून एकदा परत एकदा टाकून घेऊया. आणि इथं मी फूड कलर घेतला आहे पिवळा, तो सुद्धा आपण भातावर टाकून घेऊया, जेणेकरून भाताला मस्त असा रंग येईल. आणि थोडंसं परत एकदा साजूक तूप घेतलं आहे आणि ह्याच्यावरती मी कॉटनचा रुमाल ठेवला, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. आणि हा रुमाल आपण प्लेटला असा लावून वाफेवरती 10 ते 15 मिनटं आपण वाफेवर ठेवूया. वरती मी पातेलं ठेवलं आहे, जेणेकरून थोडीसुद्धा हवा बाहेर जाणार नाही. आणि इथं आपलं 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि आपला राईस संपूर्ण रेडी आहे. बघू शकता मस्त अशी आपली चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. बघूया आता आपण. बघू शकता मसाला संपूर्ण असा किती सुंदरपैकी तयार झालेला आहे. माझी चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करा. बघू शकता आपला चिकन बिर्याणी मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.